नमस्कार मैत्रिणींनो, मी सरला, मी तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. तर आज आपण मौसूत आणि मोकळी अशी sabudana khichdi कमी तेलकट कशी बनवायची ते बघणार आहोत. मेन म्हणजे खुडून मिरच्याची sabudana khichdi करणार आहोत. यांना मुलं पण आवडीनं खातात. तर त्यासाठी मी एक वाटी मोठ्या वाटीनं साबुदाणा इथं भिजू घातला होता रात्रभर. साधारण आठ तास भिजलेला आहे, पण किती मोकळा झालेला आहे. एक एक सुद्धा साबुदाणा मोकळा झालेला आहे, बघू शकता. एक एक शीत पण मोकळा झालेला आहे. त्यासाठी मी एक चमचाभर तूप टाकलेलं आहे. जास्त तेलकट करायची नाही आपल्याला खिचडी. जास्त तेलकट जर sabudana khichdi असली तर खावंसं वाटत नाही. त्यासाठी मी अर्ध बटाटं चांगलं बारीक कट करून घेतलेलं आहे. कच्चे बटाटे जर आपण साबुदाणा खिचडीत टाकले तर टेस्ट त्याची क काही औरच लागते उकडलेल्या बटाट्यापेक्षा. तर अशा पद्धतीने कच्चं बटाटं चांगलं बारीक स्लाइस करून त्याला चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि ते मऊसूत होईपर्यंत त्याला कढाईमध्ये मंद आचेवर परतून द्यायचं. त्याशिवाय साबुदाणा खिचडीला चव बिलकुल येत नाही. हे अशा पद्धतीने त्याला चांगलं मऊसूत होऊ द्यायचं. आणि आपण त्यासाठी दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या होत्या, त्या हिरव्या मिरच्या पण चांगल्या फ्राय होऊन द्यायच्या. यामुळं भा साबुदाणा खिचडीला चव खूप जबरदस्त येते, खुडून मिरच्या जरी टाकल्या तुम्ही तरी पण. तर ह्या अशा पद्धतीने याला चांगल्या मिरच्या चांगल्या तळून द्यायच्या आणि बटाटा पण चांगला मऊ होऊ द्यायचं. नंतरच आपल्याला दुसरे इन्ग्रेडियंट टाकायचे आहे त्याच्यात. पण याला सारखं मिक्स करीत राहायचं जेणेकरून याचा आतला कलर चेंज नाही झाला पाहिजे. आणि आता आपण याच्यात काही शेंगदाण्याचा कूट आणि काही भाजलेले शेंगदाणे ॲड करणार आहोत. भाजलेले शेंगदाणे टाकले तुपामध्ये तर ते चांगले खरपूस होतात, क्रिस्पी बनतात. आणि आता आपण याच्यात टाकणार आहोत साबुदाणा जो भिजत ठेवला होता. तर ह्या अशा पद्धतीने साबुदाणा मी टाकून घेतलेला आहे. शेंगदाण्याचं कूट खूप सारं टाकलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट आणि साबुदाणा जर बरोबर असेल समप्रमाणात तर खिचडी अजून जबरदस्त लागते. तर हे बघा, मी काही शेंगदाणे मोठ्या पीसेसमध्ये घेतले आणि काही बारीक त्याचं कूट बनवून घेतलेला होता तो त्याच्यात टाकलेला आहे. तर एवढी जबरदस्त अशी खिचडी लागते. हिला सारखी हलवत राहायचं, कारण खाली लागलं तर खिचडीला अजिबात चव येत नाही. त्यामुळे याला सारखं हलवत. आणि कधीतरी असं काही नाही की आपण sabudana khichdi ही उपवासालाच खाल्ली पाहिजे, कधी कधीतरी चेंज म्हणून खायला हवी की मी मुलांना sabudana khichdi खूपच जास्त आवडते किंवा महिलांना एकादश प्रदोष वगैरे असे उपवास असतात तर कच्चे बटाटे एकदा टाकून बघा, खूप जबरदस्त खिचडीची चव लागते.
हे अशा पद्धतीने त्याला सारखं सगळे इन्ग्रेडियंट मिक्स करीत राहायचे. बघू शकता तुम्ही खिचडी किती मऊसूद बनलेली आहे आणि एकदम मोकळी झालेली आहे. जर त्याचं हे झालं, वरून झाकण वगैरे ठेवलं की त्याची त्या खिचडीचे गोळे तयार होतात, त्यामुळं झाकण ठेवायचंच नाही शक्यतो. असं अशा रीतीने सर्व इन्ग्रेडियंटला असंच मिक्स करायचं. कधीतरी चेंज म्हणून मुलांच्या डब्याला पण आपण sabudana khichdi देऊ शकतो. तर खायला इतकी जबरदस्त लागते. करताना गावरान तुपातली करा किंवा शेंगदाण्याच्या तेलातली करा. आपण उपवास धरतो ना, तर बाहेरचं तेल वगैरे सोयाबीनचं तेल टाकलं तर चांगलं नसतं. त्यामुळं जर साजूक तूप असेल तर ठीक, नाही तर तर अशा पद्धतीने ही खिचडी बघू शकता तुम्ही किती जबरदस्त आणि मऊसूत अशी झालेली आहे. तर चांगलं त्याला मिक्स करायचं, खाली लागून नाही द्यायचं. हीच मोठी ट्रिक आहे साबुदाण्याचे गोळे न होण्याची. हवं तर तुम्ही ह्या स्टेजला थोडी साखरही ॲड करू शकता आणि लिंबू पण, म्हणजे वरतून घ्यायची आवश्यकता भासणार नाही. चला तर आपण सर्व करून घेऊया sabudana khichdi. एवढी जबरदस्त बनलेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि अशीच मोकळी मऊ लुसलुशीत खुडून मिरच्या खुडून अशी तुम्ही खिचडी घरच्या घरी करून बघा, खरंच मुलांनाही खूप आवडेल आणि एवढी जबरदस्त होती, बघू शकता तुम्ही.